आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस असून पंतप्रधान 74 वर्षाचे झाले. त्यांचा जन्म 17 सप्टेंबर 1950 रोजी झाला. सरकारची सुभद्रा योजना सुरू असून पीएम मोदी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त ही योजना लॉन्च करणार आहे. महिलांसाठी आहेत आणि या अंतर्गत सरकार महिला लाभार्थ्यांच्या खात्यात वर्षातून दोन वेळेस 5-5 हजार रुपये जमा करणार आहेत. म्हणजेच एका वर्षात त्यांच्या खात्यात 10,000 रुपये ट्रान्सफर होतील. जाणून घेऊयात कशी आहे ही योजना. सुभद्रा योजना ही ओडिसा सरकारची एक योजना आहे, ज्या अंतर्गत राज्यातील 21 वर्ष ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिला लाभार्थ्यांच्या खात्यात दरवर्षीप्रमाणे 10,000 रुपये जमा केले जातील. म्हणजेच या योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्यांना 5 वर्षात एकूण 50,000 रुपयांची आर्थिक मदत मिळू शकेल. ओडिसाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त ही योजना सुरू करणार आहेत. विशेष बाब म्हणजे या योजनेला ओडिसाचे प्रमुख देवता भगवान जगन्नाथ यांची धाकटी बहीण देवी सुभद्रा यांचं नाव देण्यात आलं आहे.